नमस्कार मित्र सर्व मराठा तरुणांना माझी विनंती आहे माझा एवढा व्हिडिओ त्या हे सदावर्तेपर्यंत पोहोचावा तो ओरडतोय बेबीच्या डेटापासून ओरडतोय की मराठा समाजाचं नुकसान झालं मराठा समाजाचं समाजब्ल्यूएस आरक्षण गेलं अरे तुला काय करायचंय हे आमचं आम्ही बघून घेऊ आमचे मनोज दादा आणि आम्ही जरांगे पटेल आणि आम्ही बघून घेऊ तू तोंड मारू नको कायद्यानं या ठिकाणी आम्ही आरक्षण आणि तुला कुठल्याही समाजाच्या भावना दुखावण्याचा अधिकार दिलेला नाही कायद्याने तुला कुठल्याही बोमल फिरायचा अधिकार दिलेला नाही हेकण्या तुला सांगतो तू आता शांत बस आमच्या फट्ट्यामध्ये तो टावू नको अन्यथा जर का पुन्हा मुंबईला तर तुझी खैर नाही एक शब्द न बोललेला बरा नाही काय समजतो काय मला हजारो लाखो करोड मारण्याचा अपमान तू करतोय तुला काय लढाई लढायची तू कायद्यानं लढा आमच्या समाजाला हुसकावण्याचं आमच्या समाजाच्या नाण्याला जर का लागला तर आम्ही गांधींची अवल्याद नाही लक्षात ठेव मागच्या वेळेस गाड्या फोडल्या तर तुला फोडला लक्षात ठेव आता जर का मनोज पटेल जरांगे आणि तिथं येऊन आता ठोकणार तू आता तुझा वाद झाला आणि मराठा समाजात तरुणांना विनंती आहे हा व्हिडिओ त्याच्यापर्यंत पोहोचवा याचा मान आता सहन करायचा एकटा हा कायदा पंडित नाही एकट्याला कायदे माहीत नाही सरकारला त्याला आम्ही चेतावनी देतोय झाला आता तुझं मराठा समाजात तरुण लय सांगतो घेऊ नका याला घोडे नावा घोडे ऐकून घेऊ नका आता एकटा माणूस पूर्ण मराठा समाजाच्या पुन्हा जातीला बदनाम करतोय त्याला आम्ही चेतावनी देतोय मागच्या वेळेस गाड्या फोडल्या आणि आता आमचं आरक्षणाचं दादांनी सांगितलं होतं की आरक्षण भेटूपर्यंत शांत बसा नंतर यांना बघू तुला तुला सांगतोय आता तू मराठा समाजाशी बोलू नको एक शब्द आमचा काढ नको आमचं नुकसान होऊ दे फायदा होऊ दे आमचा घेऊ तुला कोणी फेका दिलाय असं झालंय तसं झालंय तुला काय लढाई लढाईची न्यायालयीन लढाई लढ मात्र मराठा समाजाविषयी जरांगे पाटल्याविषयी एक शब्द काय तुझी जीप बाहेर करून नारायका हराम खोरा मूर्खा हो तुला आहे यानंतर मराठा समाजाला तू काही बोलू नको सर्व बांधवांनी त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा त्याच्या घरात वाजला पाहिजे नाही तर पुन्हा जाऊन बंदखा देऊ त्याच्या आईला त्याच्या